Sharad Pawar
संघाच्या प्रचारकांचं पवारांकडून कौतुक करण्यात आलंय. विधानसभा निवडणुकीत गाफील राहिल्याची कबुली पण त्यांनी दिली आहे. काय प्रश्न?
नाही, ह्याच्यामध्ये <clears throat> Pawar साहेबांनी जे अ, अभिप्राय दिला त्यांनी ते अभिप्राय म्हणजे वास्तविकता ते खरंच आहे. कारण की ह्याच्यामध्ये मागच्या लोकसभामध्ये ज्या प्रकारे निवडणूक झाले त्याच्यामध्ये संघाचा जास्त प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये सहभाग नव्हता, परंतु या वेळेला संघाचा फार मोठा सहभाग झाल्यामुळे आपण पाहतो की हा जे भरीव मतदान महायुतीला जे झालं आणि इतका मोठ्या प्रमाणामध्ये जे निवडून आले ते खरं म्हणजे संघाचाच प्रभाव आहे.
म्हणजे संघाचं कौतुक म्हणजे महायुतीच्या जवळ येण्याचा तर विचार नाही ना शरद पवारांचा, अशी चर्चा सुरू झालेली आहे.
अजून
नाही, आले तर चांगलंच होईल,
ज्या पद्धतीने
हा,
आले तर चांगलंच होईल.
तुम्हाला काय वाटतं तुमच्या गटाला?
नाही, माझ्या आता काय आमच्याकडे आता आणखीन आमच्या बैठकी वगैरे आणखीन सुरू व्हायचं आहे आमदारांचा, ते ज्या वेळेला ते आमच्याशी बोलतील त्यावेळेला आम्हाला थोडंफार काही हिंट आला तर आम्ही सांगू आपल्याला.
म्हणजे शरद पवारांचं संघाचं कौतुक त्यांच्याकडनं करणं याचा दुसरा राजकीय अर्थ काढला जातो की ते एनडीएच्या जवळ येण्याचा प्रयत्न करता गेल्या काही दिवसापासून चर्चा आहे. सविस्तर सांगायचं, तुम्हाला काय वाटतं?
नाही, सविस्तर म्हणजे सांगायचं म्हणजे ते एनडीएचा जवळ येण्याचा प्रयत्न आहे का काय आहे हे मी काय सांगू शकत नाही, परंतु पवार साहेब जे सांगतात जे काय त्यांचा म्हणजे निघतो म्हणजे अर्थ ते जे आहे निवडणुकीमध्ये जे संघाचा प्रभाव पडला ते तितकं खरं आहे.
दिल्लीतील घडामोडी, खासदारांना म्हणजे अजित पवार गटात येण्याचं हे आणि शरद पवारांनी बोलल्याचं, याचं टायमिंग एकाच वेळेस दोन्ही गोष्टी समोर समोर येतात आहे. तर हे टायमिंग साधून हे सगळ्या घडामोडी होत्या असं वाटत आहे सगळ्यांना.
नाही, आता राजकारणामध्ये सगळं आपण धरत असतो की टायमिंग, पण त्या टायमिंगमध्ये काय अर्थ नाही, कारण की मला वाटत नाही, कारण की पवार साहेब आता सध्याच्या स्थितीमध्ये ते आमच्या महायुतीला सपोर्ट करतील.
आपल्या पक्षाकडे काही त्यांचे खासदार येणार असल्याची चर्चा काल त्याच्या ऑफर असल्याचे आरोप सुद्धा होत होते.
नाही, सध्या काही नाही, तसं काय मला वाटत नाही की कसं काही खासदारांकडे आपला आम्ही आपले जे आमचे अध्यक्ष आहेत पक्षाचे, आपला महाराष्ट्राचे तटकरे साहेब खासदार आहेत, त्यांनी काय अप्रोच केला अशा प्रकारचा टी व्हीमध्ये म्हणजे आपल्याच माध्यमातून आम्हाला कळलेलं आहे, परंतु मला वाटत नाही की अशा प्रकारचं काही कारवाई सुरू झालेली आहे.
अप्रोच केलं असं वाटतं की नाही वाटतं?
नाही, अप्रोच नाही झाला.
काय वाटतं अजित दादाचं जे विधानसभेतली कामगिरी आहे त्यावरून Sharad Pawar गटाचे खासदार भविष्यात येतील असं वाटतंय तुम्हाला?
मग का
वाट मतपरिवर्तन होईल त्यांचं असं वाटतंय का? वैयक्तिक काय वाटतं?
व्यक्ती म्हणजे व्हायला हरकत नाही, व्हायला म्हणजे ते आमच्याकडे आले तर त्यांचा फायदा होईल, कारण की विकास कामे वगैरे त्यांच्या या लोकसभा क्षेत्रामध्ये होऊ शकेल. आमच्या महायुतीकडे ते आकर्षित झाले तर केंद्राकडून जे येणारा जे लोकसभेचे खासदार आहेत त्यांचे सुद्धा केंद्राचे निधी सुद्धा त्यांना मिळू शकेल. तर हे सगळं निधीचा म्हणजे आपण खासदार बनून विरोधामध्ये राहून काही उपयोग होणार नाही आणि सत्तेसोबत आपण राहिलं तर काहीतरी विकास आपल्याला या क्षेत्राचा करता येईल, हे फार मोठा माझा तरी अभिप्राय आहे.
त्यालाच धरून असं म्हटलं जात आहे कुठेतरी प्रफुल्ल पटेलांना केंद्रात मंत्रीपद पाहिजे, त्यामुळे सगळी ही धडपड चालू आहे. जे शरद पवारांकडे असलेले जे खासदार आहेत ते आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न.
नाही, आपलं मंत्रिपद तर मागेच बोलले होते देतो म्हणून, परंतु ते काय आपल्याला त्यावेळेला काय झालं नाही, परंतु त्यावेळेला शपथ घेतलं असतं तर मंत्री झालीच असते पहिल्या ह्याच्यामध्ये.
अं, बीड प्रकरणावरून धनंजय मुंडे नाव, त्यानंतर याचं अजित दादाला टार्गेट केलं जात आहे एकूणच सगळ्या याच्यात, तुम्हाला काय वाटतं?
नाही, दादांचं काय, तर दादाचं पहिले इथून अधिवेशन संपल्यानंतर ते स्वतः तिथे ताबडतोब जाऊन भेट दिलं होतं त्यांनी, दादांनी सुद्धा आमची, आणि त्या दृष्टीने दादा याचा ह्याच्यामध्ये काहीच नाही, दादांचा ते आमचे नेते आहेत आणि त्या दृष्टिकोनातून जेव्हा जोपर्यंत मुंडे साहेब जे मंत्री आहेत मुंडेजी यांच्या जोपर्यंत त्यांना हे म्हणजे खरं काय खोटं काय ते जोपर्यंत त्यांना हे होत नाही, म्हणजे मीडियाच्या ह्याच्यावर आपण निर्णय देणं चुकीचं होईल, कारण की फार मोठा मीडियामध्ये त्यांच्या विरोधामध्ये जे सुरू आहे ते ठीक आहे, हरकत नाही, तुम्हाला जे माहिती मिळते ते तुम्ही छापत राहता, बोलत राहता, परंतु जोपर्यंत खरं काय म्हणजे त्यांच्यावर जोपर्यंत सिद्ध होत नाही गुन्हा, म्हणजे ते सहभाग आहे, तोपर्यंत आपण त्यांना राजीनामा मागणं चुकीचं होईल.
अं,
पालकमंत्रीबाबत चर्चा सुरू आहे. देवेंद्रजी गडचिरोलीचं पालकमंत्री होण्याचं असल्याचं बोललं जातं, जवळपास निश्चित मानण्यात येत आहे.
नाही, ते बरोबर आहे.
काय?